Pimpri Chinchwad शहरात मोकाट आणि भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. गेल्या 7 महिन्यांमध्ये 20,664 तर गेल्या 10 वर्षांमध्ये तब्बल 1,70,840 जणांना या भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. pimpri चिंचवड शहरामध्ये तब्बल 1 लाख भटकी कुत्री असल्याचा अंदाज प्रशासनानं वर्तवलाय. पशुवैद्यकीय विभागानं तर असं स्पष्टपणे म्हटलंय की खाद्यपदार्थ विक्रेते, मांस चिकन विक्रेते, हॉटेल व्यावसायिक तसेच रहिवासी देखील कचराकुंडी, गटारं आणि उघड्यावर शिल्लक आणि शिळं अन्न टाकून देतात. त्यामुळंच शहरामध्ये या भटक्या कुत्र्यांचं प्रमाण वाढू लागलंय. तिकडं सर्वोच्च न्यायालयानं या भटक्या कुत्र्यांना पकडून निवारागृहात डांबण्याचे आदेश दिलेत. मात्र pimpri चिंचवड महापालिकेकडं एकही निवारागृह उपलब्ध नसल्यानं या भटक्या कुत्र्यांचं करायचं काय असा प्रश्न pimpri चिंचवड महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाला पडलाय. गेल्या 5 वर्षांमध्ये तब्बल 43,680 भटक्या कुत्र्यांवर निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करण्यात आली होती. पण आता मात्र या भटक्या कुत्र्यांची ही जी समस्या आहे ती वाढू लागली आहे. त्यामुळं या भटक्या कुत्र्यांचं नेमकं करायचं काय हा प्रश्न केवळ महापालिकेलाच नव्हे तर सगळ्या जनतेला पडलाय. कारण अंधारात नागरिकांना जीव मुठीत धरून चालावं लागतं. शिवाय रात्रीच्या वेळी वाहन चालक आणि पादचाऱ्यांच्या अंगावर ही भटकी कुत्री धावून जातात, त्यातून अपघात होतात. त्यामुळे आता महापालिका प्रशासनानं या भटक्या कुत्र्यांचं करायचं काय याचं उत्तर पिंपरी चिंचवडकरांना द्यायलाच हवं. पाहत रहा PCMC news.